ही गोष्ट आहे एका सर्वसामान्य कुटुंबातील माणसाची, माणसाशी माणूस म्हणून वागणाऱ्या आणि माणुसकी जपणाऱ्या एका विकास पुरुषांची, मेहकर विधानसभा मतदारसंघाचा चेहरामोहरा बदलविणाऱ्या नेतृत्वाची, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या हिंदुत्ववादी विचारसरणीने झपाटलेल्या शिवसेना शाखा प्रमुख ते आमदार, तब्बल 3 वेळा मेहकर मतदारसंघाचे प्रभावीपणे नेतृत्व करणाऱ्या माननीय आमदार संजय रायमुलकर यांनी भूमिपुत्र नामदार प्रतापराव जाधव यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना लोकांच्या विविध प्रश्नांसाठी आपला जीव धोक्यात घालणारी आंदोलने केली. पेनटाकळी प्रकल्पाच्या पाझरणाऱ्या कालव्यामुळे शेतकऱ्यांच्या जमिनीचे आणि पिकांचे होत असलेले नुकसान बघून त्यांना न्याय देण्यासाठी जीवाची पर्वा न करता प्रकल्पात उडी मारली आणि त्याचाच परिणाम म्हणून माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब तसेच अजितदादा पवार साहेब यांनी तब्बल 74 कोटीपेक्षा जास्त रुपयांचा निधी त्यासाठी मंजूर केला. आंदोलने आणि लोकांच्या प्रश्नासाठी रस्त्यावर उतरणे आमदार रायमुलकर साहेबांसाठी नवीन नाही. याच मतदारसंघाचे नेतृत्व करणाऱ्या आणि मंत्रिपदाची दहशत उभी करणाऱ्या तत्कालीन मंत्र्यांच्या विरुद्ध श्री प्रतापराव जाधव यांनी आंदोलने पुकारले होते. मिशी देखील न फुटलेल्या संजय रायमुलकर नावाच्या या शिवसैनिकाने नांद्रा धांडे फाट्यावर केलेला त्यावेळचा रस्ता रोको मंत्र्याला घाम फोडणारा होता. ग्रामीण रुग्णालयाच्या माध्यमातून लोकांना आरोग्याच्या सुविधा मिळाव्यात म्हणून आंदोलन करणारा, अकाली मृत्यू झालेल्यांचे शवविच्छेदन अर्थात पोस्टमार्टम स्वतः हजर राहून करून घेत लोकांच्या सुखदुःखात सहभागी होणाऱ्या या नेतृत्वाने मेहकर विधानसभा मतदारसंघाचा चेहराच बदलून टाकला आहे. सगळी सोडा, वानगी दाखल बोटावर मोजणाऱ्या कामाकडे जरी आपण बघितले तर त्यात या कामांचा समावेश होतो. लोणार विकास आराखडा. लोणार सरोवराच्या जतन, संवर्धन आणि विकास आराखड्याला दिनांक 27 जुलै 2022च्या शासन निर्णयानुसार माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडून 369 कोटी 78 लक्ष रुपयाच्या कामाला मान्यता मिळवून घेतली आहे. यामध्ये लोणार येथील पुरातन मंदिरे, सांडपाणी प्रक्रिया व भूमिगत गटारे, शहरातील पाणी पुरवठा योजना, प्रयोगशाळा व पर्यटन माहिती केंद्र, तारांगण व संग्रहालय, ई व्हिकल बस आणि व्ह्यू पॉईंट यासारखी पर्यटनाच्या दृष्टीने व वैज्ञानिकांना आवश्यक अशी कामे सुरू करण्यात आली.
रस्ते विकास, ज्यामध्ये आशियाई बँक अर्थसहाय्य अंतर्गत अमडापूर, जानेफळ, लोणी गवळी, घाटबोरी, जनुना, पांगरखेड, बेलगाव आणि केनवड या रस्त्यांची सुधारणा करणे, किंमत 390 कोटी 71 लक्ष रुपये. त्याचबरोबर हायब्रिड ॲन्युटी अंतर्गत मेहकर, सोनाटी आणि रिसोड या रस्त्यांची सुधारणा करणे, किंमत 172 कोटी 72 लक्ष. हायब्रिड ॲन्युटी अंतर्गत शेंदुरजन, सुलतानपूर, हिरडव आणि वढव या रस्त्यांची सुधारणा करणे, किंमत 164 कोटी 6 लक्ष. राज्य शासनाच्या वार्षिक बजेट नाबार्ड यासारख्या ग्रामीण व शहरी भागातील विविध रस्त्यांच्या विकास कामासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत सन 2020-21ला 35 कोटी 80 लक्ष रुपये, सन 2021-22ला 38 कोटी 98 लक्ष रुपये, सन 2022-23ला 99 कोटी 61 लक्ष रुपये, त्याचबरोबर सन 2023-24ला 79 कोटी 8 लक्ष रुपये आणि सन 2024-25ला 25 कोटी 25 लक्ष रुपये. तसेच मेहकर व लोणार तालुक्यातील ग्रामीण भागातील मुख्य शहराशी जोडण्यासाठी मुख्यमंत्री ग्राम सडक योजना व प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत विकास कामे सन 2015 ते 20ला एकूण 23 रस्त्याच्या 121 किलोमीटर लांबीसाठी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून रुपये 69 कोटी 76 लक्ष रुपये खर्च केले. सन 2021-22ला एकूण 6 रस्त्याच्या 48 किलोमीटर लांबीसाठी प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतून 31 कोटी 8 लक्ष रुपये. त्याचबरोबर सन 2022-23ला 26 किलोमीटर लांबीसाठी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून 22 कोटी 28 लक्ष रुपये. तसेच सन 2023-24ला 25 किलोमीटर लांबीसाठी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून 20 कोटी 8 लक्ष रुपये आणि सन 2024-25ला 39 किलोमीटर लांबीसाठी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून 55 कोटी 72 लक्ष रुपये. मेहकर व लोणार तालुक्यातील नागरिकांना आरोग्याच्या अद्ययावत सुविधेसाठी संभाजीनगर किंवा दुसऱ्या ठिकाणी न जाता आपल्या शहरातच आरोग्य सुविधा उपलब्ध होण्यासाठी मेहकर ग्रामीण रुग्णालयाचे श्रेणीवर्धन करून 100 खाटाचे उपजिल्हा रुग्णालय करून त्यासाठी 44 कोटी 56 लक्ष रुपये शासन निर्णयाद्वारे मंजूर करून घेतले. तसेच ट्रामा केअर सेंटरसाठी 8 कोटी 62 लक्ष रुपयाचा निधी शासन निर्णयाद्वारे मंजूर करून घेतला.
पेनटाकळी प्रकल्पांतर्गत मुख्य कालवा 0 ते 11 किलोमीटरमध्ये RC ट्रफचे व इतर संलग्न बाबींचे बांधकाम तसेच कोराडी प्रकल्पाच्या सिंचन कालव्याच्या दुरुस्तीसाठी शासन निर्णयाद्वारे मंजूर करून घेतले. यामुळे शेतकरी बांधवाच्या सिंचनात मोठी वाढ होणार आहे. तसेच मारुतीपेठ संग्राहक तलाव व कोल्हापुरी बंधारे यासारख्या सिंचन क्षेत्रास मदत होणाऱ्या मृद व जलसंधारण विभागाच्या योजनेतून करून घेतले आहे. मेहकर शहरातील पाणी पुरवठ्याच्या योजनेसाठी राज्य शासनाकडून 74 कोटी रुपये व अमृत योजनेतून 38 कोटी रुपयाचा निधी प्राप्त करून घेऊन पाणी पुरवठा योजनेचे काम सुरू झाले आहे. मेहकर शहराच्या रस्ते विकासासाठी 90 कोटी रुपयाचा निधी प्राप्त झाला असून कामे प्रगतीत आहेत. तसेच पैनगंगा नदी घाट सौंदर्यीकरण करण्यासाठी 20 कोटी रुपये, शहरातील विविध मैदाने, छत्रपती शिवाजी महाराज उद्यान आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाटिकेच्या विकासासाठी 30 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध केला आहे. तसेच शारंगधर बालाजी मंदिराच्या विकासासाठी उपलब्ध 9 कोटी रुपयाचे कामे लवकरच पूर्ण. याच विकास पुरुषाचा आज वाढदिवस, त्यांना कोटी कोटी शुभेच्छा.